पूर्ण जंगलामधील आडवाटेचा हा रोड आहे. पाहू शकता तुम्ही आजूबाजूला दाट गर्द अशी झाडी आहे हिरवी हिरवी आणि एकच गाडी पास होईल एवढा रोड. जर तुम्ही इथे येताय ना तर तुम्हाला एकाच लाईनीमध्ये सगळ्या लेण्या पाहायला मिळतील. पांडवकालीन लेण्या, बुद्धिस्ट लेण्या, अजून आणखी काही विविध प्रकारच्या वेगवेगळ्या लेण्यांचा इतिहास तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर नदीवर जातोय खाली. हे बघा, मी सांगितलं की बाय आणि प्रतीक मागे स्कूटीवर आले आणि बायला वाटली भीती. का ग बाय, का ग?
आम्हाला वाटलं वाघ बीग असतील.
आणि इथे ऍक्च्युली आहेत वाघ. पन्हाळेकाजी लेण्यांपासून उन्हवरे गरम पाण्याचे कुंड आहे 18-19 किलोमीटर. अजून आम्हाला 12 किलोमीटर जायचं.
आंघोळ करत तसं करू शकलो असतो. एकदा स्थिर ठेवले मग काही नाही होत.
जरा आपण पण पाय टाकू.
पाणी असं हलतं ना मग ते चटके.
किती 20 झाले ना?
हा, मी 20 घेतले.
तू किती घेतल्या? 7 झाले आपले, 7.
तू 19 घेतलेस ना?
एक प्रतीकने घेतलेला ऑलरेडी.
हा.
ते कुणाला नेटवर्क आहे का?
नाही ना, नेटवर्कच बघतो. दापोली दापोली.
वो मेरे भाई को पूछता हूँ, लास्ट टाइम हुआ तो उसने बोलणं करू मग गाडी माणसांची व्यवस्था करतो मी. कोण तुझ्या ओळखीचं असेल तर बोल त्यांच्याजवळ. आणि टोचन करायचं म्हटलं किंवा गाडी यायची म्हटलं तरी अजून 1 तास 1.5 तास आहे.
एक तास तुमचा पकडायचा, एक तास
एक तास, एक तास.
1 तास जास्त.
पकडा. तो भरेल तिथे ऑफिस येऊन इथे खाली करेल ना. एक
आता किती किलोमीटर गेलं?
10 किलोमीटर,
10 किलोमीटर आहे.
फणसू 10 आहे.
10 दुनी 20, त्याला जाणं यायला एक तास जातोच आणि तो अर्धा तास खाली बिली करायला एक दीड तास पकडा तुम्ही.
नवीन वर्षाचा पहिला दिवस. आपण सर्वच हा दिवस खास साजरा करतो. मी होतो दापोलीत आणि ठरवलं की नवीन वर्षाची सुरुवात भटकंतीने करायची. मग काय, चारचाकी गाडी काढली आणि निघालो पन्हाळेकाजी लेण्यांकडे. दापोलीपासून 21 किलोमीटर अंतरावर हे ऐतिहासिक स्थळ आहे.
हो ना.
निमुळता वळणावळणाचा घाट आणि चारही बाजूने गर्द झाडी. हा रस्ता म्हणजे जणू स्वर्गाची वाटच वाटत होती. तर मित्रांनो 2 किलोमीटरला आता आपण पोहोचू पन्हाळेकाजी caves आणि तुम्ही उतार पाहू शकता, एकदम तीव्र उतार आहेत. आणि वा, पोहोचलो आहोत पन्हाळे दुर्ग या गावामध्ये आणि आता आपण पोहोचू पन्हाळेकाजी लेणी. पूर्ण जंगलामधील आडवाटेचा हा रोड आहे. पाहू शकता तुम्ही आजूबाजूला दाट गर्द अशी झाडी आहे हिरवी हिरवी आणि एकच गाडी पास होईल एवढा रोड. मॅपमध्ये पण पाहताय नुसती झाडी. इथे आहेत आमचे पनवेलकर साहिल, वेदिका, माझी आई, काकी आहेत, ईशा वहिनी आहेत, सौरभ आणि पुढे काका, ईशाची आई, ईशाचे वडील जे कार ड्राईव्ह करतायत. सगळेजण 31ला आलो होतो सेलिब्रेशनसाठी दापोलीमध्ये. काही मंडळी अजून घरीच आहेत आपली, काही मंडळी फिरायला आले. आता इथून उतार आहे काका, थोडा पूर्ण उतारच आहे हा. नाही नाही, problem. संध्याकाळी आम्ही पन्हाळेकाजी लेण्यांमध्ये पोहोचलो. आत शिरताच जुन्या काळाचा गंध जाणवू लागला.
आणि फोटो काढतो.
लांब आहे, नाही नाही म्हणताना 700 मीटरचा असं लांब आहे पूर्ण. अशा हा 700 मीटर मध्ये लाईनीत लेणी आहेत. आम्ही आलेलो ना तेव्हा हे काम चालू होतं सगळं. आणि ती नदी दिसते ना, ती कोटजाई नदी आहे. त्या नदीमध्ये मगरींचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे नदीमध्ये जाण्यात सक्त मनाई आहे.
अरे पण जवळ आहे ती सनी.
हा, जवळच आहे.
येऊ शकतात.
हा, वरपर्यंत येतोय नदीचं पाणी. हो मग मित्रांनो, पोहोचलो आहोत आपण पन्हाळेकाजी लेणी. जर मेन रोडने आलात की तुम्हाला बाहेरच बोर्ड दिसेल आणि बाहेर पार्किंगसाठी सुद्धा जागा आहे. जर तुम्ही इथे येताय ना तर तुम्हाला एकाच लाईनीमध्ये सगळ्या लेण्या पाहायला मिळतील. पांडवकालीन लेण्या, बुद्धिस्ट लेण्या, अजून आणखी काही विविध प्रकारच्या वेगवेगळ्या लेण्यांचा इतिहास तुम्हाला इथे पाहायला मिळेल. अशा लाईनीमध्ये नाही म्हणता 29 लेण्या इथे आहेत, हे तुम्हाला अवशेष इथे पाहायला मिळतील. 1970-71च्या दरम्यान पन्हाळे गावातील केशवराव पांडुरंग जाधव नामक शेतकऱ्याला शेत नांगरताना एक दगडी पेटी फाळाला अडकली व त्या पेटीत मजकूर लिहिलेले धातूचे पत्रे आढळले. त्याने ते पत्रे गावातील लोकांना दाखवले आणि गावकऱ्यांच्या मदतीने इतिहास संशोधनाची आवड असणाऱ्या दाभोळच्या अण्णा शिरगावकरांशी संपर्क केला. अण्णांनी हे पत्रे म्हणजे ताम्रपट असावे असे सांगितले आणि पुण्याच्या डेक्कन कॉलेजच्या तत्कालीन प्राध्यापिका शोभनाताई गोखले यांच्यासमोर सादर केले. शोभनाताईंनी हे पत्रे ताम्रपट असल्याचे निश्चित केले आणि त्या ताम्रपटांचा अभ्यास केला. अभ्यासातून ताम्रपट हे शिलाहारकालीन असल्याचे आढळले. 1972 साली भारतीय पुरातत्व खात्याने ताम्रपट मिळालेल्या जागी उत्खनन केले आणि कोटजाई नदीच्या गाळाखाली पूर्णपणे लपून गेलेला 28 लेण्यांचा समूह समोर आला. ख्यातनाम पुरातत्व शास्त्रज्ञ मधुसूदन नरहर देशपांडे यांनी या लेण्यांचा अभ्यास करून the caves of Panhalekazi हा प्रबंध लिहिला. तर मित्रांनो, ही आहे शेवटची लेणी. संपलं. हो, या आतमध्ये जाऊ शकतो आपण आतमध्ये. बघा ना कसे खाचे केलेत. मला वाटतं ते पाणी वगैरे जायला ना असे ते खाचे केले. ते गोप्रोमध्ये दिसतच नाही. म्हणजे सगळं काही जे बांधलंय ना असं प्रॉपर डोकं लावून बांधलंय त्यांनी, पाणी सगळं बाहेर जायला. हे ते
रस्ता आहे ना इथून?
नाही नाही नाही. येतं नदीवर येते, या इथे खाली.
बघ मगर बिगर बघून ये लवकर.
हळू.
पुढे चिखल वगैरे असेल पुढे.
जेव्हा उन्हाळ्यात आलो तेव्हा सगळं पाणी आत होतं.
कसं वाटतं वेदिका तुला कोकणामध्ये येऊन? आवडलं कोकण तुला?
हा.
वहिनी तुम्हाला आवडलं कोकण?
मस्त.
तर मित्रांनो ही आहे कोटजाई नदी आणि इथं बघ, अरे यार पाहायला पाहिजे होता, मस्त होता पक्षी. वाळू पण थंड आहे रे एकदम.
ही वेगळी बाजू आहे रे, लालवाली.
थंड आहे एकदम.
हा रे, थंड आहे एकदम.
सातवाहन राजवंशात कोकणामध्ये हिनयान बौद्ध पंथांचा प्रसार झाला. कोकणामध्ये अनेक विहार, संघाराम, चैत्यगृह स्थापली गेली. पन्हाळे येथील संघाराम खेडमधील भिक्षूंच्या मार्गदर्शनाखाली स्थापले गेले असावे आणि याची प्राथमिक सुरुवात लहान प्रमाणात झाली असावी असे वाटते, कारण खेडमध्ये स्तूपयुक्त विहार व काही पूर्ण अपूर्ण लेणी आहेत आणि खेड या व्यापारी स्थळमार्गापासून पन्हाळेकाजी जवळच्या टप्प्यात येते. कोटजाई आणि दाभोळ बंदरामार्फत येथे व्यापारी मंचव्याची ये-जा असावी. 28 लेण्यांपैकी 4, 5, 6 व 7, 8, 9 क्रमांकाच्या लेण्या मिळून जो गट तयार होतो तो या समूहातील सर्वात जुना गाभा आहे. 7, 8, 9 हा वेगळा गट असला तरी तो काळाच्या दृष्टीने 4, 5, 6च्या जवळचा आहे. तर मित्रांनो मागून श्वेता आणि प्रतीक येत होते स्कूटीने, ते पण आता आले. थोडा वेळ आता थांबलोय. वाजलेत आता 5:45, जवळजवळ संध्याकाळ होत आले. आता हा व्लॉग एवढा इन्फॉर्मेटिव्ह नव्हता, ऍक्च्युली फॅमिली सोबत फिरायला आलेलो तर म्हटलं लगेच फिरायचं, कारण वेळ पण कमी होता. आता हे स्थळ फिरायला म्हटलं ना तरी 2-3 तास आपल्याला हवे प्रॉपर माहिती वगैरे द्यायला. तर फॅमिली सोबत आलेलो त्यामुळे जरा सांभाळून घ्या. तर आहे आता बसलोय, इथे आई आहे, इथे काकी आहेत. आपण विचारूया, या आहेत ईशाच्या आई. नमस्ते आई, मला सांगा तुम्हाला कसं वाटतंय कोकण फिरून या जागेवर येऊन वगैरे?
मस्त मस्त वाटलं. हा, एकदम मस्त.
जरा मला वाटतं तुम्ही मागच्या वर्षी पण आलेलात ना, तेव्हा कुठे कुठे फिरलेलात?
हम्म. गणपती, कड्यावरचा गणपती, परशुराम मंदिर.
कड्यावरचा गणपती आणि त्यानंतर पण गेलेलात ना. तर ओके, आता आपण जरा नदीवर जातोय खाली. हे बघा, आम्ही सांगितलं की बाय आणि प्रतीक मागे स्कूटीवर आले आणि बायला वाटली भीती. का ग बाय, का ग?
आम्हाला वाटलं वाघ बीग असतील.
आणि इथे ऍक्च्युली आहेत वाघ, वाघ आहेत या नदीमध्ये, मगरी आहेत, बिबटे आहे, रानडुक्कर आहेत.
हे बघ फिश.
कुठला फिश? हा कसे एकदम शांत बसलेत ना बाय, सांभाळून.
इथे या दगडावरती
हो, नको जाऊ पुढे.
हो
एवढं क्लीन आहे की मगर काय सगळं दिसेल.
सगळं दिसतंय. हो ना, अरे वा.
का ते पटकन आली बिली मग.
हो मगर एवढी हे नसते,
बस पाय सोडून तुझं फूट मस्त.
माशांचा केला तिचे बोटच खाल्ले माशांनी.
पिराणा असेल ना.
तिने तिथं केलं नसेल ॲमेझॉनच्या जंगलात.
नाही,
ॲमेझॉनच्या जंगलात तिने केला नसेल तर ते पिराण्याने बोटच नेली
आज पूर्ण बोटच गेले तिची पायाची.
ना.
हा
बोलतो काय इथं कुठं पिराणा.
हा.
इथे गप्पी मासे. पन्हाळेकाजीचे लेणे हे पर्यटन केंद्र म्हणून विकसित व्हावे याकरता अनेकांकडून अथक प्रयत्न झाले, पण धार्मिक स्थित्यंतरे पाहता या लेण्यांना आजही म्हणावी तितकी प्रसिद्धी लाभलेली नाही. सध्या पर्यटन संख्या वाढते आहे, पण तरी ती संख्या सुमारे म्हणण्याइतपतच आहे. फक्त एक सुदैवाची बाब म्हणजे भारतीय पुरातत्व खात्याकडून या लेण्यांची उचित देखभाल होत आहे.
तर मित्रांनो, या लेण्यांबद्दल माहिती द्यावी तर संपूर्ण दिवस कमी पडेल. आम्ही सगळ्यांनी ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या स्थळाचा अनुभव घेतला आणि इतिहासाच्या या प्रवासातून बाहेर पडलो. आणि पुढचा टप्पा होता उन्हवरे येथील गरम पाण्याचे कुंड.
तर मित्रांनो वाजलेत आता 6. जर तुम्ही दापोली मार्गे याल ना तर इथून सरळ याल, इथे तुम्हाला बोर्ड दिसेल आणि इथे बाजूलाच आहेत पन्हाळेकाजी लेणी. इथे पार्किंगसाठी जागा आहे आणि लांब लचक 500 मीटर पर्यंत लेण्या पसरल्यात. लेण्या पाहू शकता. इथे एक लहान दुकान दिसेल आणि सुंदर असं पन्हाळे गाव. आता आपण जरा पाहूया, पुलावर जाऊया की कसे दृश्य आहेत. समोर आहे ईशा सौरभ वेदिका. आपण आहो कोटजाई नदीच्या पुलावर. या साईडला नदी
कारण का हे बघ ना, हे पाणी खूप खोल नाही आहे खाली.
खाली आहे. हा ना, काय म्हणते ईशा, कसं वाटलं तुला? छान वाटलं. जरा डिस्क्राईब कर की कोकणाबद्दल जरा.
तो डिस्क्राईब.
अंधार पडत चाललेला आणि गाडी उन्हवरेकडे निघालेली.
ओके, तर मित्रांनो आता निघालो आम्ही पन्हाळेकाजी लेणी येथून उन्हवरे गरम पाण्याचे कुंड येथे जायला निघालोय. पन्हाळेकाजी लेण्यांपासून उन्हवरे गरम पाण्याचे कुंड आहे 18-19 किलोमीटर. अजून आम्हाला 12 किलोमीटर जायचं. जाण्यासाठी आपल्याला 2 रोड लागतात, एक आहे दाभीळ मार्गे आणि एक आहे फणसू मार्गे. तर आपण जातो फणसू मार्गे, जो वरतून फिरून जातो, आणि दाभीळ मार्गे गेलो ना तर आपण नदीच्या किनारी लगत लगत जातो. सगळी मंडळी आपली बसले आणि तुम्ही मागे पाहू शकता ना, तर प्रतीक येतोय बायला घेऊन बाईक वरती. तर असे आम्ही 8 जण आणि टोटल 10 जण जातोय. मजा येते, फॅमिली वगैरे सोबत आहे, त्यांच्यासाठी आपण वेळ देतोय कुठेतरी. आणि मला पण खूप छान वाटतंय की यावेळी ब्लॉग थोडा साईडला आहे तर सगळ्यांसोबत मजा मस्ती करता येते. <laughs> नाहीतर बाईक असते सोबत, कॅमेरा हँडल करा, बाईकला हँडल करा, सगळं सामान लावा, हेल्मेट घाला, हे खूप काम जंबल होऊन जातं.
दापोलीपासून 35 किलोमीटर अंतरावर असलेल्या उन्हवरे गावात पोचता पोचता अंधार पडला. गाडी एका बाजूला पार्क करून आम्ही गरम पाण्याच्या कुंडाकडे निघालो.
तर मित्रांनो पोचलो आम्ही उन्हवरे गरम पाण्याचे कुंड. थोडा लेट झालाय, गाडी पार्क करतोय आपण. चला उतरा पाण्यात आता.
त्यामुळे गटरात पण वाफ येते.
गटर नाही, हे मुख्य पाण्याचा स्रोत आता तिकडे आहे.
kokan प्रदेशातील ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी गरम पाण्याचे कुंडे आहेत. या गरम पाण्याच्या कुंडाजवळ भाविक, पर्यटक कायमच गर्दी करतात. दापोली तालुक्यात असे गरम पाण्याचे कुंड उन्हवरे या गावी आहेत. या कुंडात वर्षाचे 12ही महिने गरम पाणी असते, कारण येथील गरम पाण्याचे झरे कधीही आटत नाही. उन्हाळा असो वा पावसाळा, येथील पाण्याची पातळी कायम एक समान असते आणि पाण्याच्या तापमानातही अजिबात फरक पडत नाही. येथील झऱ्यांचा वेग ताशी 8 ते 10 हजार लिटर आहे आणि पाण्याचे तापमान 70 अंश सेल्सिअस असते. या पाण्यात गंधक आणि कार्बन डायऑक्साईडचे मिश्रण आहे. गंधकाचे प्रमाण जास्त असल्यामुळे या पाण्यात अंघोळ केल्यानंतर त्वचारोग नाहीसे होतात. शिवाय दिवसभराचा थकवा असला तरी तो क्षणभरात चटकन नाहीसा होतो.
फक्त या पाण्यात उपाशीपोटी जाणे टाळावे, कारण उपाशीपोटी असल्यास चक्कर येण्याची शक्यता वाढते. उन्हवरे येथे कमरे एवढे पाणी राहील अशा स्नानकुंडांची व्यवस्था केलेली आहे. शिवाय स्त्रियांसाठी बंदिस्त स्नान कुंडही आहे. या स्नानकुंडात आंघोळ करणे निश्चितच एक आल्हाददायक आणि सुखद अनुभव असतो. गावातील लोक तर हा अनुभव रोजच्या रोज अगदी आवर्जून घेत असतात.
तर मित्रांनो वाजलेत आता 6:45 वाजलेत आणि आम्ही पोहोचलो आता गरम पाण्याचं कुंड. त्याचा आपण उगम स्रोत पाहिला की तिकडे कोपऱ्यावर आहे आणि आता सगळे बसलेत कुंडामध्ये पाण्याचा शेक घेत. ते सौरभ, ईशा, आई आहेत, वेदिका, प्रतीक, बाय, साहिल आणि इथे काका. आई वरती बसले. आणि सौरभ सांग मला कसं वाटतंय पाणी?
खूप गरम पाणी आहे, खूप गरम पाणी आहे, आपण बॉईल करतो ना तसं पाणी आहे.
जबरदस्त आहे ना? हे बघा, कारण बघा ना इथे तुम्हाला वाफा पाहायला मिळत आहेत. साहिल मला बोलला मोबाईल वॉटरप्रूफ आहे पण गरम प्रूफ नाही ना. <laughs> खूप भारी वाटते.
स्थिर ठेवले मग काही नाही होत.
जरा आपण पण पाय टाकू.
पाणी असं हलतं ना मग ते चटके लागतात.
वाफा व वाफा.
गावात तंदुरी शेकली वाटतं पायाची, वाफा पायाची निघायला लागली.
चप्पल देऊ तुला? चप्पल बसायला देऊ का?
बाजूला बाजूला पाय
नाही, स्थिर ठेवले ना मग काय नाही.
मला वाटलं नदीच्या आतमध्ये आहे काय.
हे थोडं सहन करायला स्थिर ठेवायचं.
कसं वाटलं तुला सनी? गरम आहे?
छान वाटलं. ऍक्च्युली मी त्या पायावर पडलेलो ना, तो सुजला पाय अजून दुखतो. या पायावर मी पडलेलो ना, इथे सुजलंय मला. इथून येतं पाणी, ते याच्यात येतं आणि तिथून बाहेर जातं.
100 पाकिट येते तेवढीच जाते ना.
1 रुपयाला एक.
मग घे ना, किती घ्यायचे?
हे बघा किती होतं ते, सगळे घ्या.
काय घेते रे?
बोर दाखव एक प्रतीक. बोरकुटवाले आहेत ना,
मस्त बोर आहेत ना, बोरकुटवाली बोर. अजून आहे पाकिट तुमच्याकडे?
भरलेलं पाकिट आहे का विचार?
दापोलीत भेटतायत कुठे? मग ते डीलर दापोलीत आहेत. खेडला. आता आता तर खेड लागेल आपल्याला, जरा डीलरकडे.
मला दे बोरकुट.
पैसे
गाडीच देते.
बोरकुट काय आहे ते?
हे दोन घेतले
आणि 20 रुपये उरले.
गोळ्या.
ते अजून घ्यायचं काय?
नाही बाबा.
तर मित्रांनो, आता आपण शॉपिंग करतोय, जरा मॉलमध्ये आलोय. हे काय घेतलं मॉलमधून?
मॉलमधून कोला.
मित्रांनो, मॉलमध्ये शॉपिंग केले आपण, घेतलेत बोरं.
एक दाखव टेस्टला.
बायने बघा किती बोरं घेतले ते बघा. बायने घेतलेत बोरं, फोर्स की पोरं.
बघा काय, बघा इथे पण हा.
देतो. ते किती 20 झाले ना? तू किती घेतले?
मी 20 घेतले.
7 झाले आपले, 7.
तू 19 घेतलेस ना?
एक प्रतीकने घेतलेला होता. हे बांधा ना काका. 60 झाले काका, देतो. शुभ दुपार मित्रांनो, आता मी दापोलीमध्ये आहे. आज आहे 2 तारीख, 2 जानेवारी 2025, नवीन वर्षाचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी खूप आठवणीतला गेला आहे आमचा. काल आम्ही गेलेलो उन्हवऱ्याला गरम पाण्याचे कुंड पाहायला. त्या अगोदर पन्हाळेकाजी लेणी पाहिली, कुंड पाहिले आणि त्यानंतर घरी निघताना केवढा मोठा problem आलेला. आपली इनोवा गाडी जेव्हा आपण निघालो तिथून तेव्हा अचानक ती बंद पडली. ती पिकअपच घेत नव्हती आणि पिकअप घेत नव्हती ना, त्यामुळे खूप problem झाला. स्टार्टिंगला तिकडच्या मुलांनी आम्हाला छान मदत केली, सगळे हेल्पफुल नेचरवाली माणसं होती आणि खूप बरं वाटलं. स्टार्टिंगला आमची गाडी चालू झाली.
काय दिसायच नाही.
लाईट गया हो.
गेली लाईट गेली.
लाईट गेली ती.
फ्युल पंपची
वायरचं इलेक्ट्रिशियनचा इश्यू असतं ते आपल्या दापोलीमध्ये गेलं.
दाखवूया आपण, चला.
गाडी जाईल ना?
Thank you बाबा, thank you.
Fuel indicator गेले काय? हो ना. काय झालं वेदिका आपल्या गाडीला?
गाडी जात नव्हती पुढे.
मित्रांनो, गाडीत होतो, गाडी ना टॅक्सी घेत नव्हती, तर आता धक्का देऊन आम्ही स्टार्ट केली. मग आता गाडी आपण बंद नाही करू शकत. तर इथून दापोली आता 40 किलोमीटर आहे. उन्हवरे फिरून झालंय. Thank you दादा. नशीब त्या दादांनी गाडी वगैरे चालू करून. धन्यवाद उन्हवरे गावात लोकांना.
Thank you, thank you.
या समोर या. आणि जसं आम्ही बसलो गाडीमध्ये, थोडं 200-300 मीटरला गेलो असेल वरती, I think तिठ्याला, जिथून एक रोड दाभे रोडला जातो आणि एक उन्हवरे गावात आणि एक दापोलीला. आणि त्या स्लोपवर चढांवर आमची इनोवा पुन्हा एकदा बंद पडली आणि ती जेव्हा तिथे बंद पडली ती बंदच पडली. त्याच्यानंतर ती चालू होण्याचं नावच घेत नव्हती.
नेटवर्क आहे का?
नाही ना, नेटवर्कच बघतो. दापोली, दापोली.
नाही, तिथूनच मेकॅनिक घेऊन यायला बोल.
नाही, ते बोलले की कोणता
कोई है क्या?
वो मेरे भाई को पूछता हूँ, लास्ट टाइम हुआ तो उसने चाइनीज हे केलं होतं. बघूया, नाही तर खाली.
मुलांनी फक्त आपल्या असं टेम्पररी धक्का वगैरे मारून ते चालू केले होते.
टेक्निकली तर ते बघायलाच लागेल, लांबचा प्रवास आहे परत. सचिन मामाला फोन करून.
तर संपूर्ण अंधार होता, सगळीकडे काळोख होता, सोबत लेडीज होते, त्यामुळे अजून पण थोडं टेन्शन आलेलं. पण एक मात्र चांगलं झालं की कुठे तरी आपण चांगलं केलेलं होतं असं म्हणू शकतो. आणि तिकडच्या गावातली माणसं जी आम्हाला भेटली, ज्यांनी आम्हाला मदत केली, ती खूप चांगली होती. कारण जेव्हा एक गाडी पास झाली ना, ऍक्च्युली एकच नाही, एक जी गाडी पास होत होती ना, ती प्रत्येक जण आम्हाला विचारत होतं की काय झालं नक्की, काय problem आहे. प्रत्येक जण थांबत होता. स्टार्टिंगला एक फोर व्हीलर आली, त्याच्यामधून त्या लेडीज होत्या ताई, त्यांनी पण विचारलं की काय झालं, काय problem आहे. त्याच्यानंतर तिथून एक दादा उतरले, त्यांनी हेल्प केली, त्यांनी फोन लावले इकडे तिकडे. त्याच्यानंतर अजून एक टमटम आली, त्याच गावातील दुसऱ्या वाडीतले त्या दादांनी मदत केली. अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी कॉल्स वगैरे गेले आणि खूप बरं वाटलं की जास्त माणसं जमा झाले आणि सगळे हेल्पफुल nature होते. तिकडचे दादा पण म्हणाले की घरी या आणि थांबा, थोडं फ्रेश वगैरे व्हा.
एक काम कर ना, तुझ्या कोण ओळखीचा असेल ना टोचनवाला दापोलीत किंवा अकोलीत किंवा कुठेही, तर तो काय बोलतोय त्यांच्याजवळ डायरेक्ट आपण बोलणं करू. अरे कोण टोचनवाला असेल तर आपण डायरेक्ट त्यांच्याजवळ बोलणं करू. मग गाडी त्यांना माणसांची व्यवस्था करतो मी. मग ते कोण तुझ्या ओळखीचा असेल तर बोल त्यांच्याजवळ, आपण व्यवस्था माणसांची व्यवस्था करू, पण गाडीची ताकद आहे, रिकामी गाडी चढून जाऊ शकता माणसा, तिथून पूर्ण सपाट आहे, काय टेन्शन घेऊ नका. गाडी जाऊ शकते, फक्त माणसं तुमची मी आणून सोडतो.
पण समजा ते एकटे असले आणि बंद पडली तर मग problem.
काम करा, हा घाट संपला ना, वर प्लेन आहे तिथपर्यंत सोडते तुमच्या माणसं, तिथं मग गाडीत तुम्ही बसून जाऊ शकता.
चालेल.
ही गाडी पूर्ण क्लचवर थांबले, ब्रेक नाही दाबलाय.
क्लचमध्ये दम आहे ना,
दम आहे, दम आहे, पूर्ण दम आहे.
थोडा जरा पिवळी लाईट दाखवते ना, त्याच्यामुळे ते मध्ये
पिवळी लाईट दाखवते, गाडीला पूर्ण ताकद आहे.
ही बघ, ही पिवळी लाईट येते.
एक म्हणजे तिकडे ना संपर्काचं काही साधन नव्हतं, म्हणजे नेटवर्कच नव्हतं तिकडे. तिथे नेटवर्क होतं ना ते फक्त BSNL ला. तर तिकडे एक ताई होता, त्यांच्या मोबाईलवरून सचिन मामाला फोन केला. सचिन मामा म्हणाले की आम्ही टोविंग व्हॅन आणतो आणि तुम्हाला घ्यायला आमची दुसरी कार पाठवतो. तर ते पण येण्यासाठी आता बराच वेळ लागणार होता, म्हणजे दापोलीपासून उन्हवरे हे डिस्टन्स 37-35 किलोमीटर आणि ते कापायला जवळजवळ 1-1.5 तास रात्रीचं म्हटलं तरी तेवढा वेळ जाणारच. तर आमच्याकडे फक्त आता आमची बाईक होती आणि आमची बंद पडलेली कार. तर एक बरं झालं की तेथील उन्हवरे गावातील जाधववाडीमधील जाधव काका आले आणि त्यानंतर एक प्रशांत लोंढे म्हणून काका आले, ते आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेले.
ते का पाय असं राहते इथे बंद होईल ना, इथे नाही ना? एक मिनिट. हा.
प्रॉपर अशी फाटली.
मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं असेल की आमच्या गाडीचा थोडा ब्रेकडाऊन झाला. ॲक्च्युली जी आपली कार आहे ना, तिचा क्लच प्लेटचा थोडा problem झाला आहे. टॅक्सी चढत नाही आणि हा चढ असल्यामुळे ना थोडा खूप problem होतोय. तर गाडी पूर्णपणे बंदच झाली.
गाडी इथे थांबवली आहे.
आणि गाडी आता इथे आम्ही जस्ट उन्हवरेचा जो चढ आहे ना, जिथून एक रोड दाभे रोडने जातो आणि एक वरतून, तर त्या ठिकाणी थांबवली गाडी. आता आम्ही इथे गावकरी भेटले, नशीब की खूप चांगले आहेत सगळे लोक, तर त्यांनी मदत वगैरे केली. आता आम्ही त्यांच्या घरी जातोय.
आता ही आमची adventure.
Adventure adventure.
तर मित्रांनो, आता आम्ही जातोय त्या काकांच्या घरी, थोडा फ्रेश होऊ, कारण आम्हाला घ्यायला आता एक एर्टिगा येते. आपले सचिन एलवे मामा आहेत, त्यांची गाडी येते आणि एक टोचनची गाडी येते आणि प्रतीक बाई पण आमच्यासोबत आहेत. तर असं काही जाऊ, खूप छान अशी माणसं आम्हाला मिळाली, काहीतरी आपण पुण्य केले कारण मोठा ब्रेकडाऊन झाला. कधी कोणती वेळ कशी येऊ शकते ना, आपण काही सांगू नाही शकत. त्यामुळे आता तरी व्यवस्थित चालले सगळं. आता एक तास वगैरे फ्रेश होऊ आणि आता आम्ही इकोमध्ये बसलोय त्या दादांच्या. सर्वप्रथम आम्ही गावाच्या मंदिरात गेलो, तिथे पाया वगैरे पडलो की नशीब की चांगली माणसं भेटली. एवढा ते काका आहेत, वेदिका आणि सगळीजण. कुठेतरी आपल्याला आयुष्यामध्ये अशा प्रसंगाला सामोरे जावं लागतं आणि नशिबाने की चांगली माणसं मिळाली, गावातली माणसं मिळाली. आता आहोत आम्ही उन्हवऱ्यामधील जाधववाडी या गावामध्ये आणि बसलोय आपण ममाई मंदिरामध्ये. देवीचं दर्शन सुद्धा केलं आणि बसलोय. आई बसले शांतपणे, काकी, श्वेता आणि बाहेर काका आता टोचनवाल्यांना फोन करतायत. तर मित्रांनो, मंदिरातून आल्याच्या नंतर आम्ही प्रशांत दादा यांच्या घरी गेलो आणि त्यांनी खूप छान असा आमचा पाहुणचार केला. म्हणतात ना, कोकणातली माणसं ही मदतीला धावून येणारी असतात आणि तसाच आम्हाला एक छान असा अनुभव आला. त्यांनी आम्हाला पोहे दिले नाश्त्यासाठी, त्यानंतर पाणी आणून दिलं आणि खूप छान पाहुणचार. म्हणजे असं वाटलं की आम्ही आमच्या घरी चाललो की काय.
पाणी टाकत आहे त्याचं मेकॅनिक त्याला बोलवा, पाणी कमी आहे ना ते टाकत राहा. आता बंद करून आपल्याला अर्धा तास झाला ना गाडी परत. पाणी
हॅलो,
कोणता ब्लॉग लागतोय माझा?
कोण निघाले?
तर मी सांगतो.
अच्छा, चालेल सर.
इथं दापोलीला आलो.
काय माहिती, ते बोलले की
नाही, ती आई बोलली चल मला कंटाळा आलाय म्हणून.
आता तू म्हणजे आम्ही पण आता
हा दिसत आहे.
खूप छान. तर बराच वेळ लागणार होता म्हणून आम्ही मोबाईल वगैरे चार्जिंग करून घेतलं. त्यांनी त्यांचा वायफाय वगैरे आम्हाला दिलं चालवायला की यूज करा म्हणून. थोड्या गप्पा गोष्टी केल्या, खूप काही छान अशा गोष्टी सांगितल्या त्यांनी एक उन्हवरे गावामधील, की त्याच्यामध्ये त्यांनी पण एक विषय काढला की आता दापोली म्हटलं ना की दापोलीमध्ये उन्हवरे गरम पाण्याचे कुंड खूप प्रसिद्ध असं हे स्थळ आहे. बरीच माणसं इथे येत असतात, पण तेथील स्थळ बघताना तिथे काही अशी डेव्हलपमेंट नाहीये. म्हणजे ज्या प्रकारे जे प्रसिद्ध स्थळ ठेवलं पाहिजे, साफसफाई नीटनेटक्या, तसं आम्हाला काही दिसत नाही असं ते म्हणत होते. त्यानंतर नेटवर्कचाच बघा ना, तिथे फक्त एक BSNL लाच नेटवर्क आहे. ऍक्च्युली तिथे टावर झाले पाहिजे, कारण ज्या प्रकारे हे स्थळ प्रसिद्ध आहे ना त्या नावावरून तिकडे अशी सुविधा वगैरे नाही आहे. जसं हॉटेल्स वगैरे झाले, त्यानंतर राहण्या खाण्याची सोय, नेटवर्कची सोय, हे सगळं असायला पाहिजे. तर मित्रांनो या सगळ्या विषयांवर आमचं बोलणं वगैरे झालं आणि खूप बरं वाटलं त्या गावामध्ये जाऊन. उन्हवरे गावातील जाधववाडी येथे त्यांचं घर पण खूप छान होतं. असं खाली नदी होती, असं पठारावर एकदम घर होतं डोंगराच्या कडेवर.
तिकडे सोड्याची बॉटल होती, म्हणजे पाणी होतं.
तर काही वेळाने त्यानंतर मग आमच्या गाड्या आल्या, त्यांना आम्ही बाय बाय केलं, निरोप घेतला आणि खूप छान वाटलं की एक तास तो कसा निघून गेला काही कळलंच नाही.
नाही, गाडी नाही चेक अजून गेलो नाही वरती, कालो का नाही ना, आणलं हे तो जंगल आहे, जंगल आहे रे, गाडींची आवार आणलं त्यांनी, बोलते बाई इकडे
बाय साईश्री. साईश्री माझा मोबाईल घेऊन ये जा.
आता जाऊन ते कर, उद्या सकाळचे बरं करू पहिला ते.
आणि थोड्या वेळाने मग सचिन मामा आला. सचिन मामा टोविंग व्हॅन घेऊन आला आणि आमच्यासाठी एक वेगळी कार घेऊन आला. तर सगळेजण कारमध्ये बसलो की सौरभ आणि ईशाचे पप्पा ते टोविंग व्हॅन मधून गेले आणि प्रतीक आणि सचिन मामा हे बाईकने पुढे आले, म्हणजे सोबत आम्ही एकत्रच निघालो. तर मित्रांनो आता आम्ही बसलोय एर्टिगामध्ये. आपले अनिरुद्ध भाऊजी आपल्याला घ्यायला आले. सगळेजण आता कारमध्ये बसलोय.
मग तुम्ही तिथे बटन नाही.
आता मित्रांनो तिकडे ना आपली टोविंग मॅन पण आले आणि तिकडे गाडी आता आपली टोविंग मॅनला लावली. ते बघा बाहेर तुम्ही पाहू शकता ना. तर
सचिन मामा माझ्यासोबत गाडीत येतोय, सौरभ आणि पप्पा इथे या गाडीत तुम्ही.
त्यानंतर आम्ही 11च्या दरम्यान दापोलीमध्ये आलो. सगळे सुखरूप आलो व्यवस्थित बसून वगैरे. अनिरुद्ध आम्हाला घ्यायला आलेला. त्यानंतर डायरेक्ट झोपलो. आपल्याला व्लॉग शूट करता नाही आला, तर आता हे बोलणं झालं. काय म्हणतोय, फायनली आपण आलो.
कंटाळा आला मला, माझ्या पैशाचं टेन्शन होतं.
बायची छोटी बाहेर टेन्शन आलेलं तुला. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलोय दापोलीला.
सो गाईज बरोबर प्रॉपर 11 o'clockला पोहोचलोय.
जरा घरी जातो, तोंड दाखवतो, जेवतो, खूप भूक लागली. आणि त्याच्यानंतर आपण तर मित्रांनो एक म्हणतात ना की कोकणची माणसं साधी भोळी आणि काळजात त्यांच्या भरली शाळी, असं एक कडवं त्या माणसांना तंतोतंत जुळतं. खूप छान वाटलं. ते म्हणाले की कधी आलात तर आता नक्की या, आणि खूप छान माणसं होती. तर मित्रांनो प्रशांत लोंढे दादा आणि ते जाधव दादा होते ना, तर युट्यूबच्या माध्यमातून त्यांना आणि त्यांच्या फॅमिलीला खूप खूप धन्यवाद की एवढ्या संकटातून त्यांनी आम्हाला छान अशी मदत केली. आणि खरंच ते आता नाही व्यक्त करता येत आहे, कारण त्यावेळी जो क्षण होता ना तो खूप डेंजर होता. कारण एक म्हणजे तिथे बिबट्यांचा वावर पण होता, ती एक भीती होती, सोबत लहान मुलं होती, लेडीज होती, त्यामुळे हे सगळं टेन्शन आलेलं, एवढंच म्हणेल. तर thank you दादा आणि thank you त्यांच्या फॅमिलींना. तर मित्रांनो व्हिडिओ पण आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि कसा आमचा पहिला दिवस गेला वर्षातला, बापरे आठवणीत राहिला. तर मित्रांनो चला आता 2 तारीख आहे, आता दुसरा ब्लॉगला स्टार्ट होईल. सौरभ वरती आहे, प्रतीक आहे, बरीचशी मंडळी आपली गेली आहे, तर आपण बोलूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर भेटू.
बाय. सोनी दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट पण करा.
करा.
Be safe, right safe. Bye bye.
थोडं गरम पाणी
पिऊन बघ जरा,
थोडं हा गरम आहे.
थोडं आहे ना.
हा, इथून येते.
खूप गरम आहे ना,
ते खरोखरच असेल काय रे?
बघ हात लावून बघ तर.
नाही, खरोखरच असेल का काय त्या लोकांनी केलेलं असेल?
ते गटराचं कसं पाणी आहे ना.
वास नाही येत आहे.
बॉइल्ड वॉटर असेल.
इथे बॉईल होते.
बॉईल गॅस लावले.
<laughs>